झुका हुआ मंदिर है ये, आपका गूगल में भी बहुत दिखाता है. इनका नाम है रत्नेश्वर महादेव. चिता जल रही है ना, यही है मणिकर्णिका घाट.
काल प्रयागराजचं दर्शन झालं, खूप सुंदर असं दर्शन, त्रिवेणी नद्यांचं दर्शन झालं. त्यानंतर दुसरा दिवस उजडला आणि त्याच हॉटेलला आम्ही सर्वजण नाश्ता करण्यासाठी खाली आलो. नाश्त्यामध्ये बघा किती साऱ्या व्हरायटीज आहेत, फळ आहेत, फ्रूट आहेत, पर ऑल नाश्ता तिथे होता. नाश्ता करून झाल्यानंतर आम्ही निघणार होतो वाराणसीला. वाराणसीला निघण्यासाठी सगळेजण तयारी करून ऑलरेडी आलेलेच होते. नाश्ता करून डायरेक्ट आम्ही निघणारच होतो. सो नाश्ता झाला आणि आम्ही वाराणसीच्या दिशेला निघालो. प्रयागराज टू वाराणसी 125 किलोमीटर होतं. तर आम्ही सगळेजण बसमध्ये बसून निघालो होतो. निघताना आम्हाला आमचे गाईड्स एकदम तिकडचे काय माहितीच आहे ते सर्व सांगत होते आणि आजूबाजूचा नजारा देखील खूप सुंदर होता. तो पाहत पाहत आम्ही वाराणसीच्या दिशेने निघालेलो होतो आणि आधीचे काही आपण सीन पाहिले होते त्याचं रिमाइंडिंगसुद्धा चालू होतं. खूप आनंद होत होतो. देवाच्या ठिकाणी जाताना एक वेगळीच शांतता असते. फायनली आम्ही वाराणसीला पोहोचलो आणि वाराणसीला पोहोचल्यानंतर हॉटेलचं नाव होतं आमचं इंडियन बनारस म्हणून असं नाव होतं. त्या हॉटेलमध्ये गेल्यानंतर रूम्स खूप सुंदर होत्या. त्याचा एक मी व्हिडिओ बनवला, बघा पहा किती सुंदर असा व्हिडिओ आहे. खूप छान आहे. टॉयलेट बाथरूमसुद्धा खूप स्वच्छता आणि इकडे सुद्धा रूममध्ये पूर्ण सुविधा एकदम छान होत्या. तिथे सिनरीज पण काही लावल्या होत्या, त्या पण फार सुंदर होते. ते पण पाहून एकदम मन प्रसन्न झालं आणि खूप छान वाटलं आम्हाला. असं देवदर्शनासाठी आलेलं टूर असं वाटलीच नाही, एक वेगळीच स्वच्छता असेल आणि देवाचं दर्शन देखील छान झालं, तर ते खूपच एक आनंद मिळाला होता आम्हाला. तर बाहेरचा नजारा देखील खूप सुंदर होता. समोर गार्डन होतं आणि थोडा रोड पण होता. हॉटेलवरती नंतर फ्रेश होऊन आम्ही खाली लंचसाठी गेलो. लंच केलं. लंच करून आम्हाला पुन्हा गंगा आरतीला जायचं होतं. तर दुपारचा लंच झाला आणि लगेच आम्ही गंगा आरतीसाठी निघालो. निघत असताना आम्हाला सोबत गाईड आम्हाला सगळे गोष्टी तिथे सांगत होते वाराणसीच्या.
तो उसी के बाद ठीक बाद राजघाट है, तो हम लोग राजघाट से मानते हैं, राजघाट से हमारा सफ़र शुरू होगा और एक एक घाट देखते हुए उसी में मणिकर्णिका भी आएगा, उसी में जो नया कॉरिडोर बना है उसका भी द्वार आपको दिखाएंगे और उसके बाद चलेंगे दशाश्वमेध. दशाश्वमेध घाट पर ही आरती होती है और वो बीच का सेंटर है, मतलब लगभग हम लोग 40 घाट देख लेंगे आज ही. दशाश्वमेध घाट नाम इसलिए पड़ा उसका क्योंकि वहाँ पर 10 अश्वमेध यज्ञ हुए, इसलिए उसको बोलते हैं दशाश्वमेध.
नया हुआ नमो घाट
NamoGhaat प्रधानमंत्री जी ने उद्घाटन किया था, इसलिए उसका नाम नरेंद्र मोदी घाट समझ लीजिए, नमो घाट हो गया। वहाँ पे थोड़ा सेल्फी वगैरह लेते हैं, थोड़ा खिलौने वगैरह बना रहे हैं, थोड़ी छोटी छोटी रेल बच्चे खेलने के लिए, इस तरह का स्पॉट। बाकी अभी तक जो घाट होते थे वहाँ सिर्फ नहाने धोने की व्यवस्था थी। ये थोड़ा पर्यटन को बढ़ावा देने के दृष्टिकोण से इसको बनाया गया है। हो सकता है कि आने वाले 10 साल के अंदर 84 में बोल रहा हूँ 150 घाट हो जाए <laughs> जिस तरह से टूरिज्म बढ़ रहा है, है ना। तो हम लोग एक एक घाट देखते हुए आज की हमारी जो साइट सीन है वो मूलतः यही है। फिर हम लोग लौट के वापस इसी घाट पर आएंगे और इसी बस से आप लोग होटल वापस चले जाएंगे। में ज़बरदस्ती प्रयाग को बदल करके इलाहाबाद किया था अकबर ने, वो ज़बरदस्ती नहीं हुई। यहाँ पर सभी काशी के लिए राजी थे। यहाँ तक कि मार्क ट्विन जो लेखक है, बहुत प्रसिद्ध दार्शनिक है, वो भी काशी रहा साल भर, उसने भी लिखा कि this is not a city but a lifestyle, क्योंकि यहाँ मस्त मौला ज़िंदगी जीने वाले लोग हैं। सुबह एक गमछा बांधना, एक गमछा कंधे पर, एक कमंडल लिए, 4 बजे निकल गए घाट पर। और घाट पे होते हैं अखाड़े, पहले खूब मिट्टी उट्टी लगा के दंड बैठक की, फिर गंगा घाट में बैठ कर रगड़ रगड़ के उसको साफ किया, फिर गीले गमछे को निचोड़ के उसी को फिर लपेटा और कंधे पर डाला, आगे बढ़े, त्रिपुंड लगाया, थोड़ा और आगे बढ़े, भांग का गोला खाए, रबड़ी मलाई ठंडाई पिए, हर हर महादेव करते हुए घर पहुंच गए। तो मस्ती में रहने वाले लोग थे। इसी पर यहाँ के एक बड़े शायर हुआ करते थे नज़ीर बनारसी, उन्होंने लिखा था कि जिसका जर्रा जर्रा पारस है, शहर मेरा अलमस्त वो बनारस है, जो अपनी मस्ती में रहने वाला। तो इसी कारण इसका नाम पड़ा। एक अपने आप में जो स्वतः पैदा हुआ रस है शहर का, वो बना हुआ रस है, तो सब बनारस बोला गया। बाद में आया वाराणसी। वाराणसी शब्द आने के पीछे कारण था कि ज़्यादातर लोगों को पता है कि काशी में एक नदी है गंगा, लेकिन कम लोगों को पता है कि गंगा की भी दो सहायक नदियां हुआ करती थी, एक वरुणा और एक असी। तो वरुणा प्लस असी इक्वल टू वाराणसी। यहाँ से वाराणसी शब्द आया जो अभी प्रशासनिक रूप से चलन में है। तो ये इनके नामों के पीछे की व्याख्या थी। अभी हम लोग आने वाले 2 दिन जो प्रमुख हम लोग को जाना है वो जाना है काल भैरव, काशी कोतवाल के पास। दूसरा जाना है द्वादश ज्योतिर्लिंगों में सबसे महत्वपूर्ण काशी विश्वनाथ मंदिर। उसके अलावा हम लोग चलेंगे हमारी सनातन संस्कृति से हटकर थोड़ा अलग बुद्ध भगवान के पास सारनाथ, जहाँ पर भगवान बुद्ध ने ज्ञान प्राप्ति के बाद आकर सबसे पहला उपदेश दिया गया, वो जगह चलेंगे। साथ साथ हम चलने वाले हैं काशी हिंदू विश्वविद्यालय, जो पंडित मदन मोहन मालवीय के अथक प्रयासों से वो विश्वविद्यालय बनकर तब तैयार हुआ जब हम लोग गुलाम थे, अंग्रेजों के अधीन हुआ करते थे। तो ये सारे हमारे प्रमुख केंद्र हैं जो जहाँ जहाँ हम जाने वाले हैं। अब जब वहाँ पहुँचेंगे तो उसके बारे में भी आपको विस्तार से हर साइट सीन पर बताएंगे। तो बाकी आपके मन में अगर कोई जिज्ञासा हो, कुछ पूछना हो काशी के विषय में, तो आप बेझिझक पूछिए न।
वाराणसीमध्ये दररोज हजारो लोक गंगेच्या काठावर येतात. या पवित्र नगरामध्ये 84 घाट आहेत. सर्वात पहिला घाट आहे हा, त्याची पुनर्बांधणी झाली, त्याला खिडकिया घाट असे म्हटले जाते. त्याची पुनर्निर्मी बांधणी करून त्याचं नाव चेंज करण्यात आलं आहे नमो घाट म्हणून.
NamoGhaat हा नमस्ते मुद्रेत आहे, ज्याचं नरेंद्र मोदींनी उद्घाटन केले. नरेंद्र मोदीच्या नावाने देखील त्या घाटाचं नाव पडलं आहे. नरेंद्रमधला न आणि मोदीमधला म घेऊन नमो घाट असं नाव पडलेलं आहे. नमो घाट हा काशीचा पहिला घाट असल्या
देखिए, यहाँ से हम लोग चलना शुरू करेंगे. ये तो नया, इसके बाद राजघाट है. हम लोग पहला घाट उसी को मानते हैं. वो व्हाइट कलर का मंदिर दिख रहा है ना, वो राजघाट है. और ये पुल जो देख रहे हैं आप, इसको बोलते हैं मालवीय ब्रिज. अभी देखिए, इसमें नीचे ट्रेन जाती है, ऊपर है ट्रांसपोर्ट, नीचे
जगभरातून पर्यटक येथे येतात. केवळ वाराणसीमध्ये राहण्यासाठीच नाही, तर हिंदूंचा विश्वास देखील आहे की या पवित्र शहरात त्यांचा मृत्यू झाला तरी जन्ममृत्यूच्या चक्रातून ती मुक्त होतील असा त्यांचा विश्वास देखील आहे. मावळता सूर्य आणि संध्याकाळची ती गंगा आरती घेण्यासाठी आम्ही ह्या नदीतून, गंगेच्या नदीतून प्रवास करत होता. एवढं शांतता वाटत होती, खूप आनंद वाटत होता आणि आम्ही मावळत्या सूर्यासोबत, गंगेसोबत आम्ही फोटोशूट देखील केला. खूप सुंदर सीनरी देखील होती.
बाद वो किले, जो किले जैसा दिख रहा है ना, वो है आगे वाला भोसले घाट और उसके आगे है सिंधिया घाट.
सिंधिया घाट मध्य प्रदेश वाला क्लोजअप का झाला, त्यानंतर ती भोसले घाट का. हो बघा, भोसले घाट बघा आपला.
वो आपके औरंगाबाद वाले आपको दिखाता है कि काशी में झुका हुआ मंदिर है. ये आपका गूगल में भी बहुत दिखाता है. इनका नाम है रत्नेश्वर महादेव.
ह्याच्यामध्ये पूजा होतो.
और ये देखिए, यहाँ चिता जल रही है ना, यही है मणिकर्णिका घाट, जहाँ लोग मोक्ष के लिए आते हैं.
और यहाँ दिन रात चलते रहता है.
24 घंटे 365 दिन. और ये अभी से नहीं, जब से बना है तब से हजारों साल से हर समय चिता जलती रहती है.
ये देखो, अभी भी
दूर दूर से लोग, हाँ, कभी भी.
आज किसकी?
गलियों से आते हैं, वो गली है, गली से आते हैं. देखिए, ये जितनी सीढ़ियाँ गई है पुराने मोहल्लों में गई है, जो घाट के किनारे सारे मोहल्ले हैं अंदर.
जर आपल्याला शांतता आणि आंतरिक शांतता हवी असेल तर हे वाराणसी ठिकाण सर्वोत्तम आहे. स्वर्गाबद्दल सर्वांनी ऐकलंच असेल, परंतु जर तुम्हाला ते पृथ्वीवर अनुभवायचे असेल तर तुम्ही वाराणसीला भेट नक्की द्या. येथे देवांची उपस्थिती देखील आपल्याला अनुभवायला मिळते. हो, नक्कीच. मला जेव्हा वाराणसीला मी जायच्या अगोदरच्या दिवशी मला रात्री स्वप्न पडलं. स्वप्नामध्ये शंकर भगवान आले होते आणि शंकर भगवानाच्या पिंडीवरती मी मस्तपैकी दुधाने अभिषेक करते असं मला स्वप्न पडलं होतं. तेव्हा मी असं माझं स्वप्न मी त्या गाईडला सांगितलं. गाईड काय बोलले, शंकर भगवान तुम्हाला बोलवत आहेत म्हणून तुम्हाला अशी स्वप्न पडलेले आहेत. आणि खरंच ते मला खूप अस्मरणीय असं माझं ते स्वप्न होतं, खूप सुंदर वाटलं. बघा, हे गंगेची आरतीची तयारी चालू आहे. देशभरातून किती लोक इथे गंगेच्या आरतीसाठी येत आहेत आणि आरती सुरू होणारच होती. जगभरातून मी पाहिलं तिथे अमेरिका अशा बाहेरच्या देशातून, लांब लांब देशातून तिथे लोक आले ते. तिथे आम्ही दिवा घेऊन त्या दिवा जळून गंगेच्या नदीमध्ये सोडला सर्वांनी मिळून. वाराणसी काशी हे शंकर भगवानाचं आवडतं ठिकाण देखील आहे. तुम्ही इथे बघाल, गंगा आरती चालू असताना असंही म्हटलं जातं की सर्व देव तिथे आरती घेण्यासाठी येतात असंही म्हटलं जातं. पण खूप छान फिलिंग आली होती आम्हाला, एवढं मन प्रसन्न होतं. गंगा नदीच्या काठेवर प्रत्येक संध्याकाळी भक्तांद्वारे एक विशेष आणि आध्यात्मिक विधी केला जातो. या विधीमध्ये गंगा नदीच्या घाटाजवळ दिवे, मंत्रोच्चार आणि अग्नीचा वापर समाविष्ट आहे. मातीचे दिवे आणि दिवे अग्नीने उजळतात आणि फुलांसह नदीवर तरंगतात.
आपके फोटोग्राफी के लिए उसको आरती से वंचित न होना पड़े, इस पे आपको ध्यान देना है. काशी में पैर विश्वनाथ का दर्शन, शाम को गंगा आरती. आपके खुद के स्वार्थ के लिए किसी का गंगा आरती छूटे, ये अच्छी बात नहीं है, ये पीड़ादायक है.
असे मानले जाते की जेव्हा देवी गंगा पृथ्वीवरती अवतरली तेव्हा राजा भगीरथाचे पृथ्वीवरचे पाप धुण्यासाठी तिचा अवतार झालेला आहे. विशेष म्हणजे देवीचा आभार मानण्यासाठी लोक तिथे रोज गंगा आरती संध्याकाळी करतात आणि सकाळी देखील गंगा आरती असते. असं म्हणतात की गंगा नदीमध्ये डुबकी मारल्याने सर्व पाप नष्ट होतात. गंगा आरती घेण्याचं भाग्य हे आम्हाला लाभलं.
ॐ मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुडध्वजः मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनो हरिः. सर्वमङ्गलमाङ्गल्ये कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं
जय जय हर महादेव.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम. हर हर गंगे.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
काकी, इसका वीडियो निकालो आरती का.
हे बघ, इथून बघ ना.
सत्यभामाधवं माधवं श्रीधरं राधिका राधिका माधवं श्रीधरं राधिका राधिका. चेतसा सुन्दरं देवकी नन्दनं नन्दनं सुन्दरे देवकी नन्दनं नन्दनं सुन्दरे अच्युतं केशवं सत्यभामाधवम् अच्युतं केशवं सत्यभामाधवं माधवं श्रीधरं राधिका राधिका माधवं श्रीधरं राधिका राधिका. कृष्ण गोविंद एकनाथ स्वामी सखा हमारे, एकनाथ स्वामी सखा हमारे, हे नाथ नारायण वासुदेव श्री कृष्ण. एकनाथ स्वामी सखा हमारे, एकनाथ स्वामी सखा हमारे, हे नाथ नारायण वासुदेव श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव.
द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव.
आरोग्यार्थे आत्माभिवन्दनं परमात्माभिवन्दनं मारार्विण्यग्रहणं पापोऽहं पापकर्माहं पापात्मा पापसम्भव त्राहि मां पार्वतीनाथ सर्वपापहरो भव.
ॐ श्री गंगादेव्यै नमो नमः.
हस्तौ प्रक्षालनं मन्त्रपुष्पाञ्जलिः. ॐ नमो गङ्गे
ॐ श्री गंगादेव्यै नमो नमः.
तानि धर्माणि
ॐ श्री
नारायणं प्रियकरं नमदापहारं
नमः.
विश्वनाथं गंगागङ्गोदीराजनाथं
मन्त्रमूलं गुरुवाक्यं
सर्वपापेभ्यो गच्छति नानाविधं पुष्पाणि गङ्गाकामोद्भवानि च पुष्पाञ्जलिर्मया दत्तं गृहाणं परमेश्वरि.
मोक्षमूलं गुरुकृपा. वक्रतुंड महा सर्वलोकैकनाथम्.
नागेश्वरी कृपा ये ज़्यादा ध्यान दें। और आपसे ये निवेदन है, हाथ जोड़ के प्रार्थना है।
मूकं करोति
शिवसंकल्पमस्तु, संकल्पसिद्धिरस्तु. नमः पार्वती पतये.
जय जय भगीरथ नंदिनी, जय कपूर चंदनी, नर नारी वंदनी, जय जय कालिका. जय जय भगीरथ नंदिनी, जय कपूर चंदनी, नर नारी वंदनी, जय जय कालिका. जय जय भगीरथ नंदिनी, जय कपूर चंदनी, नर नारी वंदनी, जय जय कालिका.
विष्णुपद सरोज राशि शीश शीश पर विभास, विष्णुपद सरोज राशि शीश शीश पर विभास, त्रिभुवन काशी पुण्य राशि पाप जालिका, त्रिभुवन काशी पुण्य राशि पाप जालिका। जय जय भगीरथ नंदनी, जय जय भगीरथ नंदनी, नर नारी वंदनी, जय जय बालिका, जय जय। आइए हम सब गाने यात्री गंगा मैया की। जय गंगे माता, मैया जय गंगे माता, जो नर तुमको ध्याता, मनवांछित फल पाता। ओम जय गंगे माता। चंद्र सी ज्योति तुम्हारी, जल निर्मल आता मैया, जल निर्मल आता। शरण पड़े जो तेरी, शरण पड़े जो तेरी, सुन कर। एक ही बार जो तेरी शरणागति आता मैया, शरणागति आता। यम की त्रास मिटा कर, यम की त्रास मिटा कर, परम गति पाता। ओम जय गंगे माता।
गंगा आरती झाल्यानंतर हा जो दिवा आम्ही पाण्यात सोडतोय तो दिवा मातीचा होता आणि त्याखाली गुलाबाची फुलं होती. दिवा गंगेच्या नदीमध्ये सोडल्यानंतर तो दृश्य पाहण्यासाठी खूप सुंदर वाटत होता आणि खूप मस्त वाटलं. नंतर गंगा आरती झाल्यानंतर आमची होडी पुन्हा जाण्यासाठी निघाली. निघताना गंगा आरतीचा जो सहवास होता तो खूप अनुभवायला भेटला आणि गंगा आरती मिळणं हा खूप भाग्याचंच, आम्ही नशिबान स्वतःला समजतो. खूप छान वाटलं आणि तिथे काही फ्रेंड्स पण मिळाले, नवीन फ्रेंड्स मिळाले जे बाहेरच्या देशातून आलेले होते, त्यांच्याबरोबर फ्रेंडशिप झाली.
Running 10 kilometer per day.
Not even a single day.
India, India. Professional? Medical store.
Professional, yes.
ते नवीन झालेले फ्रेंड्स बॉडी फिटनेस विचारत होते. मग त्यांनी बॉडी फिटनेस विचारून त्यांच्याकडून माहिती घेतली. आणि बघा, तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला गंगा आरतीचा आणि घाट सर्व बघायला भेटले, त्यामधला मणिकर्ण घाटबद्दल मला खूप म्हणजे त्याची जी कहाणी होती ती खूप आवडली ऐकण्यासाठी, कारण की ती हजारो वर्षापासून तिथे बॉडी प्रेत जळत आहेत. हे जे ऐकल्यानंतर एक अंगावर काटे शहारे आले. तिथे मी असंही ऐकलं की बाहेरच्या देशातून तिथे बॉडी जाळण्यासाठी आणतात आणि काही लोक मरण्यासाठी तिथे येऊन राहतात. म्हणजे विशेष आहे ना, म्हणजे तिथून असं समजतात की तिथून मोक्षाचा दरवाजा जवळ आहे असं समजलं जातं आणि तिथे लोक येतात. काशीला मरणं म्हणजे भाग्याचं काम असं म्हटलं जातं. सो पण आम्हाला खूप आनंद वाटला आणि खूप म्हणजे अजून त्याचे डोक्यामध्ये जे अस्मरणीय जे क्षण आहेत ते आम्ही विसरू शकत नाही. तर तुम्हाला हा गंगा आरतीचा आणि वाराणसीमधले हे घाट सर्व बघायला भेटले, तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला तो नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बोला हर हर गंगे, नमः पार्वती फते, हर हर महादेव.